सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
निर्मल जन मन सो मोय पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा. राम सिया राम सिया राम जय जय राम. निर्मल जन मन सो मोहे पावा, मोहे कपट छल छिद्र न भावा. नाव तीच कडेला जाते ज्या नावेला छिद्र नाही. तुम्ही बघा, तुम्ही सर्व गंगा मैयाच्या काठावरती वावरणारे आहात. सांगड जर असेल आणि सांगड जर गळकी जर असेल, त्याला त्या सांगडीला जर गळती जर लागलेली असेल, फुटलेली नाव गंगेत टाकून पुराच्या पलीकडे जाता येईल आपल्याला? नाही जाता येणार. मोहे कपट छल छिद्र न भावा. विकार रहित जीवन असल्यानंतर ईश्वरापर्यंत जाता येत. म्हणून आपलं अंतःकरण निर्मळ असावं, व्रत वैकल्य पाळावे, ब्रह्मचर्य व्रताचं आचरण करावं. होता होईल मन स्थिर होण्याकरता अल्पाहारी असावं. नाही अल्पाहारी राहता आलं तरी 2 टाइम प्रसाद घ्यावा, पण कथा मात्र श्रवण करावी. 7 दिवस येताना 7 प्रकारचं धान्य आपल्या संगतीत असावं. फार फार बारीक बारीक नियम सांगितले. जितके श्वास तितके जप. हा, तुम्ही पहा, जेवढे आपले श्वास आहेत ना तेवढे आपले जप पाहिजे. आपण आपल्याला जपत नाही तर जपच बाजूलाच राहील, नाही का? पुन्हा एकदा ऐका, आपण आपल्याला सुद्धा जपत नाही. नाही कळलं तुम्हाला? हा, आपण आपल्याला जपत नाही तर जप कधी करणार आपण? जप घडावा. जपाने मनुष्य हा त्याच्या अंतःकरणाच्या दोषाची निवृत्ती होती. मला फक्त गोमुखी मावशीकडे दिसली बुवा, मला फार आनंद वाटला मावशींना समोर पाहिल्यानंतर. हा, की बाबा आपल्या समोर कोणीतरी गोमुखी घेऊन जप करत आहे, नाही का? हा, बाकीचे सगळे गप आहे असं. आणि पाहता पाहता या रामकथेची निर्मिती कशी झाली याविषयी आपण कथा श्रवण केली की ज्या सतीला रामजीचं दर्शन घडलं आणि रामजीला पाहिल्यानंतर सतीनं सीतामाईचं स्वरूप धारण केलं. सतीनं सीतामाईचं स्वरूप धारण केल्याबरोबर सतीच्या समोर रामजी उभे राहिले. आता रामजींचा प्रसंग जर पाहिला आपण तर रामजी पत्नी करता रुदन करताय, हाय सीते, हाय सीते, हाय सीते. पण परिणाम असा झाला, सतीला असं वाटलं आता सीता म्हणून मला आलिंगन देतील, पण तत्क्षणी रामजीनं हात जोडले. स्वामीजी म्हणतात हात जोडून सतीला विचारलं, जोरी पाणी प्रभू कीन प्रणामू, पिता समेत लीन निज नामू, कहे उबहोरी कहा वृषकेतु, बिपिन केली फिरवू केही हेतू. हे माते, माझे पिता भगवान भोले बाबा कुठे आणि तुम्ही या अरण्यामध्ये एकट्या का भ्रमण करता? ज्या वेळेस माझे बाबा विचारले, माझे पिता विचारले, त्यावेळेस सती मातेचा भ्रम नाहीसा झाला. आणि पाहता पाहता सती माते, सतीच्या अंतःकरणामध्ये असणारा अज्ञान, त्या अज्ञानाची निवृत्ती झाली. आणि रामजीनं सीतामाई सह पंचायतन दर्शन ज्या वेळेस सतीला दिलं त्यावेळेस सती शरण आली, हे प्रभू मी तुमची परीक्षा घेण्याकरता आले, परंतु हे माझं अज्ञानच आहे. तदनंतर सती मातेनं सीतामाईचं स्वरूप धारण केल्यामुळे शिवजीनं सती मातेचा त्याग केला. त्याग केला. अरे सीता ही माझी गुरुमाता आहे आणि माझ्या गुरुमातेचं स्वरूप धारण करणारी ही सती आहे. आणि माझ्या गुरुमातेचं स्वरूप धारण केल्यामुळे शिवजी म्हणतात मी शपथ घेतो की आजपासून मी सतीचा स्वीकार करणार नाही. स्वामीजी वर्णन करतात की हे प्रभू, जो अब करहु सती सन प्रीती, मिटाई भगती पतु होय अनीती. मी जर सती सोबत जर प्रीती केली तर माझी भक्ती लयाला जाईल. सती किन सीता करवेशा, अत्यंत गोड गोड असे शब्द स्वामीजी वापरत आहे. भोले बाबानं शपथ घेतली. शिव उर भयहु विषाद विशेषा, जो अब करऊं सती सन प्रीती, जो अब करऊं सती सन प्रीती, मिटाई भगती पतु होय अनीती, मिटाई भगती पतु होय अनीती, मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी.
मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी.
असा बिचारी शंकरु मती धीरा, चले भवन सुमिरत रघुबीरा, चलत गगन बगीरा सुहारी, जय महेश बली भगती दृढाई, मंगल भवन मंगलहारी.
मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी.
शिवजीनं शपथ घेतली. तव शंकर प्रभु पद सिरुपावा, सुमिरत राम हृदयास आवा, एहि तन सतई भेटी मोहि नाही. शपथ घेतली आणि शिवजी निघाली. तितक्यामध्ये आकाशवाणी झाली. सुनी नभ गिरा सती उर सोचा, पूछा शिवई समेत सकोचा, कीन कवन पनु कबु कृपाला, सत्यधाम प्रभु दीन दयाला. तितक्यामध्ये आकाशवाणी झाली, हे भोलेनाथ, तुमच्या भक्तीचा विजय असो, तुमच्या भक्तीचा विजय असो, तुमच्या भक्तीचा विजय असो. आपल्या मातेचं स्वरूप धारण केल्याबरोबर तुम्ही अंतकरणामध्ये प्रतिज्ञा केली की मी सतीचा त्याग करीन आणि नाही माझ्याकडून घडला तर माझी भक्ती लयाला जाईल. का? सतीनं सीतेचा वेश धारण केला, इतकं क्षुल्लक कारण. हा हा त्या दिवशीपासून सतीनं महाराज भोले बाबाच्या समोर जायला आता संकोच मानायला लागले, कारण शिवजी बोले ना, मौन धरलो. पहिलेच तर त्यागी शिव, पहिले अत्यंत त्यागी. आणि त्यामध्ये अशी गोष्ट घडली महाराज, जल पिय सरिस बिकाई देहु प्रीतिकी रीत भली, बिलग होई रसु जाई कपट खटाई परत पुनी. पाण्यामध्ये दूध सबत बर का. स्वामीजींनी फार गोड दृष्टांत दिला. तुम्ही बघा, आता तुम्ही सगळे गायी पाळणारे आहात, सगळे दुधावालेच आहे नाही का? सगळ्यांचा दुग्ध व्यवसायच आहे. दुधाचा एक नियम आहे, दुधामध्ये पाणी सोबत, पण कधी केव्हा जोपर्यंत ते कोरं आहे तोपर्यंत. पण एकदा का त्याच्यामध्ये आंबट जर पडलं ना काही, त्या पाण्याला बाजूला करण्याकरता पुन्हा काही मशीन लावा लागत नाही बुवा. त्या पाण्याला बाजूला करण्याकरता काही मशीन लावा लागत नाही, ते आपोआप त्या दुधाची कोय बनते आणि पाणी आपोआप बाजूला सारल्या जातं. त्या न्यायाप्रमाणे प्रेमाची रीत आहे. प्रेमाच्या रीतीमध्ये, प्रेमामध्ये एकदा अविश्वासरूपी आंबटपणा जर पडला की आपोआप हृदयरूपी लोणी घट्ट व्हायला सुरुवात होतं. आणि एकदा माणसाचा विश्वास उडाला ना, बघा तुम्ही, प्रेमरूपी दोरी जी आहेत ना, ती एकदा जर तुटली ना, ती जोडता येते बरं का, जोडता येत नाही असं नाही. गाठण मारली का तो धागा जोडल्या जातो. एखादा दोरा तुटला आडमधून, त्याला गाठण मारून जोडून घेता येईल, पण त्याचं पहिलं जे स्वरूप होतं ना, अखंड स्वरूप काका, ते पुन्हा राहत नाही. ती गाठण कायम नेहमी आडवी येत असते. पहा, नेहमी आडवी येते ती गाठण, का इथं तुटलं होतं बरं का. मग पाहणारा सुद्धा म्हणतो, ही गाठण कशी काय, पण पहिल्यापासून सुरुवात होती, आमचं बी घडलं होतं ना. दुसऱ्यानं समजूत काढून ते जोडून दिलं, हे खरं आहे, पण ती गाठण शेवटपर्यंत अखंडपणाला खंड करून गेली. हृदय सोचु समुचित निज करणी, चिंता अमित जाई नाही बरणी. आता सती मात्र उदास व्हायला लागली. हे की ज्या भोले बाबा करता वावरायचं होतं ते भोले बाबा बोलत नाही, चालत नाही, पाहत नाही. स्वामीजी म्हणतात 87,000 वर्षाची समाधी शिवजींना लागलेली आहे, अखंड समाधी. शेवटी सती मातेनं रामजीला विनंती केली, हे प्रभू, मी तुमच्या समोरच सीतेचं सोंग घेऊन आले ना, देवा आता असं करा म्हणले, या देहावर जर शिवजी प्रेम करत नसेल तर या देहाचा उपयोग तरी काय.
हा, भक्ताची एक अवस्था असते बरं का. जर देव संवाद करत नसेल, देव जर जवळ नसेल किंवा देवाशी वार्तालाप जर होत नसेल ना, तर भक्त त्या देहाला कंटाळतो. देवाला सांगतो, देवा आता या देहाची सुद्धा आता आस नाहीये. ज्याचं ईश्वरावर एकनिष्ठ प्रेम आहे, जसं राधेचं होतं बघा. हा, काय प्रेम होतं महाराज राधेचं देवावर. लोक सहज म्हणतात राधा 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 म्हणजे काय महाराज, तुम्ही कधीतरी एकदा राधेकडे डोकावून पहा. एका भक्ताने फार सुंदर वर्णन केलंय. एक बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यू रो रो कहे, राधा यू रो रो कहे. एक बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यू रो रो कहे, राधा यू रो रो कहे. राधेसारखं एकनिष्ठ प्रेम देव बोलत नव्हता, म्हणून राधेनं महाराज देह त्याग करायचा ठरवला. भक्ताची ती अवस्था आहे. तुकोबाराय सुद्धा देवाला म्हणले, देवा काय देह घालू करवती करमरी, टाकूया भीतरी अग्नी माझी. देवा अरे तू जर भेटत नसेल,
कानया रे जग जेठी,
कानया रे जगा जेठी, कानया रे जगा जेठी,
देई भेटी एक वेळा,
देई भेटी एक वेळा,
काय मोकलिले वनी,
काय मोकलिले वनी. कानया रे जगजेठी देई भेटी एक वेळा, काय मोकलिले वनी. जर ईश्वर अंगीकार करत नसेल, मला सांगायचं तात्पर्य हे आहे की राम सीता सती मातेसोबत शिवजी वार्तालाप करत नव्हते, त्यामुळे सतीनं ठरवलं की या शरीराचा आता त्याग करायचा. रामजीला विनंती करायला लागली, हे रामजी तो मैं विनय करवो कर जोरी, छुटऊ बेगी देह मोरी, जो मोरे शिव चरण सनेहू, मन क्रम बचन सत्यव्रत येहू.
हे प्रभू, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की माझे शरीर लवकर पडावे. जर माझे शिवाच्या चरणी, भगवान भोले बाबाच्या चरणी प्रेम आहे आणि त्यांचं प्रेम हेच माझं व्रत आहे, काया वाचा मनाने मी त्यांची एक दासी आहे आणि ते माझ्याशी वार्तालाप करत नाही, म्हणून हे प्रभू मी तुम्हाला विनंती करते की या शरीराचा लवकर नाश व्हावा. आणि पाहता पाहता ए विधी दुखित प्रजेश कुमारी अकथनीय दारुण दुःख भारी, तिला तो बोजा होऊ लागला आपल्या अंतकरणामध्ये सतीला. स्वामीजी म्हणतात एक दिवस 87,000 वर्षाची समाधी झाल्यानंतर भोले बाबा समाधीतून जागे झाले आणि त्या काळामध्ये जो सतीचा पिता आहे प्रजापती दक्ष, ब्रह्मदेवाचा पुत्र आहे, याला प्रजापती हे पद घोषित झालं. प्रजापती पद घोषित झाल्यानंतर सगळ्यांनी त्या दक्षाची स्वागताची तयारी केली, सभा भरली, सगळे बसलेले आहेत. दक्षाचं आगमन झालं. दक्षाचं आगमन झाल्यानंतर सगळे उठून उभे राहिले. थोडा मोकळा करावा झाला. सगळे उठून उभे राहिले. उठून उभे राहिल्यानंतर भोले बाबा मात्र समाधीस्थ आहे. हे ज्यावेळेस दक्षानं पाहिलं, दक्षाला राग आला. दक्ष म्हणला, अरे मी प्रजापती पदावर आरूढ झालोय आणि मी आल्यानंतर या शिवाने खाली बसावं, सगळे उभे राहिले माझ्या स्वागताकरता आणि शिवजी का खाली बसलेत? शिवजीकडे पाहिल्यानंतर महाराज अमंगळ शब्दाचा वापर करू लागला. अरे माझ्या लक्षातच नाही म्हणले की हा स्मशानामध्ये राहतोय, या शिवाला काय माहिती आदर आतिथ्य सत्कार समारंभ, जर कधी याच्या अगोदर हे कार्य पाहिलेच नाहीये की सभा कशी असते, समारंभ कसा असतो, सत्कार कसा असतो. अपशब्दाचा प्रयोग आता दक्ष करायला लागला. अमंगल्यम शीलम तवच नामैवमखिलम. हे अमंगळ, हा स्मशानामध्ये राहतो, भूतांच्या संगतीमध्ये वास्तव्य करतो, याला काय करणार? फार भोले बाबांचा अपमान केला. पण भोले बाबा महाराज हा करुणेची मूर्ती आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. भोले बाबा म्हणजे करुणेचा अवतार. भोले बाबाने तत्क्षणी त्या स्थानाचा त्याग केला. भोले बाबा म्हणले, अरे जिथं वाद विवाद असेल त्या स्थानावर आपण स्थिर राहू नये. लक्षात घ्या, गाळामध्ये आपण दगड फेकला तरी आपल्याच अंगावर उडणार तो चिखल, आणि समोरच्याने जरी फेकला तरी उडणार. मग त्यापेक्षा त्या स्थानाचा जर त्याग केला, यापेक्षा श्रेष्ठ उपाय दुसरा कोणताच नाही. एकदा समजून सांगावं, दोनदा समजून सांगावं, तीन वेळा समजून सांगावं, तदनंतर त्या व्यक्तीचाही त्याग करावा आणि त्या स्थानाचाही त्याग करावा. भोले बाबांनी फार सुंदर उपदेश केला. उपस्थित जी काही देवता होती त्यांच्यासमोर सांगितलं आहे, हे प्रजापती, अभिमान कोणत्या गोष्टीचा करता? एक दिवस हे सर्व नश्वर आहे, लक्षात घ्या. अभिमान नसावा. जीवाने तरी अभिमान का करावा? जेवढ्या गोष्टीचा आपण अभिमान करतो ना, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं सोडून जायचे हे आपण विसरून गेलोय, लक्षात ठेवा. सुभाषितकार फार सुंदर वर्णन करतात. सुभाषितकार म्हणतात, बाबा धनानी भूमो पशवश गोष्ठे भार्या गृहद्वारे जन स्मशाने दिहसिताया परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एका. धनानी भूमो पशवश्य गोष्टी, कमवलेलं धन ठेवल्या स्थानावर राहील. धनानी भूमो पशवश्य गोष्टी, कमवलेल्या गाया गोठ्यात राहतील. भार्या गृहद्वारे, पत्नी घराच्या द्वारापर्यंत येईल, जग स्मशानापर्यंत येईल, आणि तिथून पुढे बोला ना. तिथून पुढे देहशितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छती जीव एकाहा. तिथून पुढं आपल्याला एकट्याला जळायचंय असं म्हणलं कोणी, थांबा 10-5 मिनिटं, फार आता उष्ण वातावरण आहे, थांबा आम्ही थोडं जळतो आणि तुम्ही थोडे जळा. आपण असं नाही करत, आपण जिवंतपणे एकमेकावर जळतो. हा, तुकोबराचे का अभंग आहे वाचा का, त्यामध्ये फार गोड आहे बरं का. तुकोबाराय म्हणतात, अरे वेड्या सावध हो सावध, एके पातसा एकाची दने, एके पातसा एकाची दने,
एक पाताचे एकाचे सिधाने,
एके पातसा एकाची दने, सावध त्या गुन्हे कारे नवा, सावध त्या गुन्हे कारे नवा, मारा का देवा भय अटासे, मारा का देवा भय अटासे, मारा का देवा,
भजनाचे,
मारा का देवा भय अट्टहासे. एकी पहा तसा एकाची दहने. अरे दुसऱ्याला दहन होताना पहा, किमान त्याला जळताना पाहून तरी सावध हो की आपल्याला सुद्धा असं जळायचंय. अभिमान कोणत्या गोष्टीचा आहे? एक दिवस या शरीराचा त्याग आहे. हे दक्ष, अभिमान सोड आणि रामचरणी लीन हो. कारण शेवट सुद्धा सत्य काय आहे? रामनाम. हा, तुम्हाला माहिती आहे रामनाम. मला सांगा, हे बघा, कथा थोडी बाजूला ठेवतो 2 मिनिटं बरं का. आयुष्यभर देवाला माना नका म्हणू, तो तुमच्या वैयक्तिक बुद्धीचा विषय झाला. मला खरं सांगा, तुम्हाला शपथ आहे, आयुष्यभर देवाला मानणारा न मानणारा जगामध्ये 2 वर्ग फिक्स आहे, सज्जन आणि दुर्जन. आणि दुर्जन जर नसते तर सज्जनाला सुद्धा किंमत. हा, तुम्ही पहा, गावची गंगा जर असली तर ती गुडघ्याला सांगा. हा, म्हणजे बाबा असं मी जनरल बोलतोय. आयुष्यभर देवाला मानणारा न मानणारा तो सुद्धा तिरडी बांधल्यानंतर त्याला जर म्हणलो ना आपण, म्हणा काहीतरी म्हणा, मग आपण बोलतो, ते तोंडानं जरी नाही बोलले तरी कॅसेटवर सुद्धा ही रामनाम सत्य एवढंच चालतं का नाही बरं? शेवट तू बोलतो का नाही की रामनाम तू ही माता है, तू ही पिता है, नाही का? तुम्ही पहा, आता सिटीमध्ये जर गेलं ना, आपल्याकडे बरं आहे, अजून खांदे तरी भेटतात, रुसून फुगून का होईना हा बिचारी येतात ते. पण सिटीत जर गेलो ना आपण, त्याला स्वर्गरथ असं म्हणतात.